नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे आमचं चॅनल Jalan Mega Martमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की ट्रेंड सोबत चालणं आणि पारंपरिक सोबत चालणं दोघांमध्ये फरक आहे. ट्रेंडमध्ये जे नवीन निघतं त्याला ट्रेंड म्हणतात आणि पारंपरिक म्हणजे जे जुनं आहे त्याला सोनं म्हणतात, त्यालाच म्हणतात पारंपरिक. आणि पारंपरिक आपल्याला कधीच विसरायला नको पाहिजे, कारण की परंपरा हीच आपली सर्वात मोठी संपत्ती असते मित्रांनो. हो मित्रांनो, तुम्ही खरं ऐकलं, पारंपरिकच आपली संपत्ती असते आणि संपत्तीच म्हणजे आपलं ऐश्वर असतं. तर आपल्याला ऐश्वर्यासोबत चालायचं आहे, पारंपरिक सोबत चालायचं आहे, सोबत ट्रेंड पण फॉलो करायचं असेल तर परंपरा फॉलो करणं गरजेचं आहे, तरच ट्रेंड फॉलो होऊ शकतो. तर कधीही विसरू विसरू नये की परंपरा काय आहे आणि परं पारंपरिक काय आहे. तर मित्रांनो, ही तर झाली आपली परंपरा आणि पारंपरिकची गोष्ट. पण इथे आपल्याला बिझनेस आणि व्यवसायाच्या सोबत सोबत सुद्धा चालायचं आहे, कारण की तेव्हा तर आपण ट्रेंडमध्ये राहू शकतो ना मित्रांनो, आणि तेव्हाच तर आपण परंपरा फॉलो करू शकतो ना मित्रांनो. तर आपण त्याच प्रकारचे पारंपरिक साड्या आज घेऊन आलेले आहेत, जे मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जर सुरतमध्ये यायचं असेल ना तर Jalan Mega Martमध्ये या, कारण की इथे आपले महाराष्ट्रीयन साड्यांची एवढी मोठी जास्त मात्रामध्ये मॅन्युफॅक्चरिंग बनवलेली आहे की मतलब, आणि त्याच्याशिवाय इथे आपल्याला जे पण साड्या मिळतात ते फॅक्टरी रेटमध्ये मिळतात, स्वस्त दरात मिळतात आणि तुम्ही चांगल्या प्रकारची मार्जिन लावून कमवू शकतात. या प्रकारच्या साड्या आपल्याला मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला आज मी दाखवते त्याच प्रकारे तुम्हाला साड्यांचे कुठे कुठे रेट सुद्धा सांगणार आहे. जर रेट मी नाही सांगितलं पण तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगते की जेही तुम्ही साड्या बघणार आहेत आजच्या तारीखमध्ये, आजच्या डेटमध्ये तुम्हाला सर्वात सर्वात साड्या मिळणार आहेत फॅक्टरी रेटमध्ये. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा विदाऊट स्किप केल्यानंतर. तर चला वळूया आपल्या फर्स्ट आर्टिकलकडे, जेही तुम्ही बघू शकता बघू शकता इथे काठा पदराच्या साड्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूप मस्त, अतिशय सुंदर आणि अतिशय हे पारंपरिक आपला हा कपडा राहणार आहे. बघू शकता सॉफ्ट मटेरियल वरती आणि अतिशय सुंदर साडी मी तुमच्यासाठी घेऊन आली. पिंक कलर वरती बघू शकता, खूप मस्त इथे कलर मी शो करत आहे. दुसरा कलर तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर काठा पदराच्या साड्या म्हणजे महाराष्ट्राची शान असते. काठापदराच्या साड्या साड्या कशा असतात हे नेहमीच सर्वांना आवडत असतात. तर बघू शकतात इथे लेहरिया पॅटर्नवरती मी तुम्हाला एक आर्टिकल दा-, आर्टिकल दाखवत आहे. सिरोस्कीचं डायमंडचं पूर्ण वर्क दिलं गेलेलं आहे. खूप मस्त आकर्षक साड्या जर तुम्हाला घ्यायची असेल, तुमच्या बिझनेसमध्ये ठेवायची असतील तर Jalan Mega Martमध्ये नक्की या, कारण की इथे तुम्हाला साड्यांची काही कमी नाही आहे. प्रत्येक टाईपची तुम्हाला साड्या मिळेल, जसे की तुम्हाला पैठणी मिळून जाणार आहे, जसे तुम्हाला बनारसी सिल्कमध्ये मिळून जाणार, जसे की तुम्हाला वेगळ्या वेगळ्या ट्रेंडी साड्या मिळून जाणार आहेत, पारंपरिक साड्या तुम्हाला मिळून जाणार. बघू शकता इथे आणखी एक वेगळी मस्त साडी तुम्हाला दाखवत आहेत. बघू शकता बॉटल ग्रीनवरती अतिशय सुंदर आणि मस्त साडी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघू शकतात अतिशय सुंदर आणि याचे टसल सुद्धा तुम्ही बघू शकता फारच मस्त राहणार आहे. पूर्ण पदराचा भाग आपण बघू शकतो, खूप अतिशय सुंदर राहणार आहे. आणि ही साडी तुम्हाला नेसल्यानंतर अतिशय वेगळा लुक देणार आहे. लुक मॅटर करतं आपल्या सर्व प्रकारच्या ट्रेंडी आउटफिटवरती लुकच मॅटर करतं, कारण की लुक जर चांगला राहणार नाही तर या प्रकारच्या साड्या घालून काही महत्त्वच नाही. तर बघू शकता आणखी एक मस्त साडी मी तुमच्यासाठी दाखवणार दाखवत आहे. इथे बघू शकता पोस्टर आपलं खूपच मस्त राहणार आहे. बघू शकता या प्रकारचं लुक येणार आहे. या प्रकारच्या साड्या तुम्हालाही हवा असेल ना मित्रांनो, इन्क्वायरी करायची असेल ना तर स्क्रीनवरती नंबर आहे, डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करा. किंवा तुम्हाला घरी बसून या प्रकारच्या साड्या पाहायची असतील किंवा याच्या प्रकार किंवा दुसऱ्याही साड्या पाहायची असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हिडिओ कॉल करू शकता. व्हिडिओ कॉलच्या थ्रूने याच्या प्रकारे याच प्रकारे तुम्हाला याच प्रकारे साडी साड्या पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. तर चला वळूया आणखी दुसऱ्या आर्टिकलकडे. बॉक्स पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, अतिशय मस्त सुंदर राहणार आहे. याच्यामध्ये बघू शकतात एक मस्टर्ड कलरची साडी मी तुम्हाला शो करत आहे. बघू शकता याच्यावरती एलिफंटचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे, थ्रेडचं पूर्ण काम केलं गेलं आहे. सोबत सोबत तुम्ही बघू शकता सिरोस्कीचं डायमंडचं पूर्ण वर्क दिलं गेलेलं आहे. वेगळे वेगळे ट्रेंडी आणि वेगळे वेगळे कलर तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत. बघू शकतात मस्त साडी, अतिशय आकर्षक या प्रकारच्या साड्या तुम्हाला पाहायला मिळत आहेत मित्रांनो. बघू शकतात या प्रकारचे लुक येणार आहे. या प्रकारचे ट्रेंडी साड्या तुम्ही घ्या आणि ट्रेंडमध्ये चांगल्या प्रकारे मार्जिन लावून तुम्ही चांगल्या प्रकारे मार चांगल्या प्रकारे मार्जिन लावून तुम्ही सुद्धा नफा कमवू शकता दोन हजार पंचवीस मध्ये. जर तुम्हालाही या प्रकारच्या साड्या हवे असतील तर Jalan Mega Martमध्ये नक्की या, कारण की इथे तुम्हाला प्रत्येक टाईपची साड्या पाहायला मिळतात. तुम्हाला इथे साड्याच नव्हे, इथे तुम्हाला ड्रेस मटेरियल, तुम्हाला इथे तुम्हाला इथे घागरा चोली, तुम्हाला इथे सॉरी घागरा चोली नाही, तुम्हाला इथे लेहंगा चोली, तुम्हाला इथे ड्रेस मटेरियल, तुम्हाला इथे क्रॉप टॉप, इथे तुम्हाला सर्व प्रकारचे कलेक्शन पाहायला मिळतं. तर बघूया आणखी एक रेड कलरवरती मी तुम्हाला एक मस्त आर्टिकल दाखवत आहे. खूप मस्त बुटीचं पॅटर्न इथे दिलं गेलेलं आहे आणि पूर्ण पेच वर्क तुम्ही बघू शकता, त्याचे अतिशय सुंदर वेगळं राहणार आहे. मित्रांनो, हे सर्व कलेक्शन इन हाऊस बनतं म्हणून तुम्हाला स्वस्त दरात मिळत आहे. मित्रांनो, चांगल्या प्रकारची मार्जिन लावून तुम्ही नफा मिळवू शकतात. तर मित्रांनो, वेळ बिलकुल वाया न घालवता लवकरात लवकर व्हिजिट करायचं आहे. व्हिजिट करणं पॉसिबल नसेल तर तुम्ही घरी बसून सुद्धा सी ओ डीचा लाभ घेऊन घरी बसून हे कलेक्शन मागवू शकता. छोटीशी मार्जिन लावून, छोटासा लागत लावून तुम्ही तुमचा व्यवसायाची सुरुवात करू शकतात मित्रांनो, कारण की व्यवसायच आपल्याला पुढे घेऊन जातो. जॉब करून काही होणारच नाहीये. जॉब प्लस जर व्यवसाय करायचा असेल तर या प्रकारचं कलेक्शन तुम्ही ठेवा, नक्कीच तुम्हाला फायदा मिळणार आहे. मित्रांनो, आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलंय मला नक्कीच कळवा कमेंट सेक्शनमध्ये आणि हा व्हिडिओ कोणत्या सिटीने कोणत्या गावाने पाहताय तेही मला नक्की कळवा. असंच कलेक्शन घेऊन मी नक्की हजर होणार आहे लवकरात लवकर. तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.